नमस्कार, Sarika's recipe and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे अनारसे, कुरकुरीत जाळीदार अनारसे. हे अनारसे तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीला नैवेद्यासाठी हे अनारसे बनवले जातात. तर याची आपण कृती बघू. अनारसे बनवण्यासाठी जुना तांदूळ वापरायचा. ज्या तांदळांचा भात चिकट होतो तो तांदूळ वापरायचा नाही. इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही, नाहीतर तुमचे अनारसे फसतील. तांदूळ धुवून त्यात स्वच्छ पाणी घालून रात्रभर भिजत ठेवायचे. असे आपल्याला 3 दिवस ठेवायचं आहे. दररोज सकाळ संध्याकाळ हे पाणी बदलून घ्यायचं आहे. दररोज 2 वेळा पाणी बदलवून घ्यायचं आहे, नाहीतर पाण्याला घाण वास येतो. त्याच्यामुळे 2 वेळा पाणी बदलवून घ्यायचं आहे. आता आपण तिसऱ्या दिवशी या तांदळामधला पाणी काढून घेऊ. हे 3 रात्री आणि 4 दिवस तांदूळ आपण पूर्णपणे भिजवून घेतलेले आहेत. आता यातला आपण पाणी पूर्णपणे काढून घेऊ आणि एका चाळणीमध्ये नितलत ठेवू तांदूळ. अशा प्रकारे चाळणीवर आपण तांदूळ नितलायला ठेवलेले आहेत. आता पूर्णपणे यातला पाणी निघून देऊ आणि त्याच्यानंतर एका फडक्यावर आपण पूर्णपणे सुकण्यासाठी ठेवू तांदूळ. आता आपले तांदूळ पूर्णपणे निथळून झालेले आहेत. आता स्वच्छ कॉटनच्या फडक्यावर मी हे तांदूळ पूर्णपणे पसरवून घेणार आहे. हे तांदूळ आपण नुसतं फॅन पण नाही लावणार, फॅन खाली पण नाही सुकवणार. हे आपल्या नुसते घरातल्या हवेवर पूर्णपणे सुकवून घेणार आहोत. हे तांदूळ उन्हामध्ये अजिबात सुकवून घ्यायचे नाही, घरातच आणि सावलीतच सुकवायचे. हे तांदूळ आता मी 3 ते 4 तास चांगले सुकून घेतलेले आहेत. तांदूळ एकदम कोरडे सुकून नाही घ्यायचे, थोडे ओलसरच पाहिजेत. ते मुठीमध्ये घेते, असे थोडे हाताला आपले चिकटले पाहिजेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक दळून घेते. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे मी तांदूळ घेतलेले आहेत. हे आता एकदम बारीक दळू आपण आणि पिठाच्या चाळणीने चाळून घेऊ. इथे बघू शकता तुम्ही, एकदम बारीक असं पीठ वाटून घेतलेलं आहे मी. आता हे चाळणीमध्ये चाळून घेते. इथे हा पीठ चाळून घेतलेला आहे मी एका ताटामध्ये, एकदम बारीक दळून झालेला आहे. आता जो आपला पीठ चाळून झालेला आहे त्यातली राहिलेली कणी परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवायची आणि त्यातच तांदूळ घालून दुसरा बॅच फिरवून घेऊ आपण. यात आता आपण तांदूळ घेतलेले आहेत, हे फिरवून घेऊ. सर्व पीठ आता आपला चाळून झालेला आहे, एकदम बारीक चाळून घेतलेला आहे मी.
या वाटीच्या प्रमाणात आपला पीठ चालून 5 वाट्या झालेला आहे. इथे मी 4 वाट्या पीठ घेतलेला आहे आणि 1 वाटी पीठ हा बाजूला ठेवलेला आहे, कारण की पिठात गूळ मिक्स केल्यावर पीठ कधी कधी पातळ पण होतं, त्याच्यासाठी हा पीठ 1 किंवा अर्धी वाटी बाजूला काढून ठेवायचा. इथे 4 वाटी आपण पीठ घेतलेलं आहे. 4 वाटी पिठासाठी आपण या वाटीच्या प्रमाणात 2 वाटी गूळ घालणार आहोत. हा बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे मी. गूळ हा चिक्कीचा घ्यायचा. चिक्कीच्या गुळामध्ये छान अनारशांना जाळी येते. अजून 1 वाटी मी गूळ घालून घेते. 1 किलो पीठ असेल तुमचं तर तुम्ही अर्धा किलो गूळ घेऊ शकता. आता गूळ पूर्ण आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. या पिठामध्ये दुसरं काहीच घालायचं नाही, दूध किंवा तूप, फक्त गूळ आणि पीठ हे दोन्हीच मिक्स करून घ्यायचं. यांचा गोळा बनवून घ्यायचा छान. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ आणि गूळ मिक्स केलेला आहे, तो एक वेळा आपण फिरवून घेऊ. थोडं थोडंच घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही गूळ आणि पीठ चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊ. तुम्ही बघू शकता आता गूळ आणि पीठ आपला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यामुळे पूर्ण एकजीव झालेला आहे. आता आपल्या हाताच्या साहाय्याने याचे गोळे बनवून घेऊ आपण. यात मी अजिबात दुसरं काही वापरलेलं नाही, दूध किंवा तूप, फक्त गूळ आणि पीठ. आता याचे असे गोल उंडे करून घेऊ आपण, सहज वळतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यामुळे यात गुळाच्या कुठेही गाठी राहत नाही आणि पीठ फुगायला पण चांगली मदत होते. हे असे गोल करून घ्यायचे. सर्व पिठाचे मी असेच गोल गोल उंडे करून घेते.
इथे मी एक स्वच्छ हवाबंद डबा घेतलेला आहे. या डब्यामध्ये आता हे अनारसाचे पिठाचे गोले ठेवू. याला कुठेही पाण्याचा हात लागता कामा नये. 9 गोले आपले तयार झालेले आहेत. आता यांना झाकण लावून आपण 3 दिवस ठेवणार आहोत. 3 दिवसाच्या नंतर आपण बघणार आहोत. आता 3 दिवस झालेले आहेत. 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकता आपला पीठ फर्मेंट झालेला आहे. आता हा पीठ मी एका ताटामध्ये काढून घेते. ह्याचा आपण अनारसे करून घेऊ. पीठ जर असा फर्मेंट झाला तर अनारशांना खूप छान अशी जाळी येते. अनारशांच्या वर लावण्यासाठी इथे मी खसखस घेतलेली आहे. हाताला लावण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल लावून घेऊ हाताला, त्याच्याने पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. आणि असा गोला करून घ्यायचा आणि थोडी खसखस लावून घ्यायची आणि त्याच्यावर असा अनारसा पूर्ण थापून घ्यायचा. आणि नंतर तेलात तळून घेऊ आपण. कढईमध्ये आता तेल चांगलं तापलेलं आहे. गॅस एकदम लो ठेवली पाहिजे, जास्त हायवर नाही ठेवायची. अनारसा तेलामध्ये तळायला सोडायचा. ज्या बाजूला आपण खसखस लावलेली आहे ती बाजू वर ठेवायची. अनारसा तळायला टाकला की लगेच त्याला झारा लावायचा नाही, फक्त वरून तेल सोडून घ्यायचं. अनारसा तळायला फार वेळ लागत नाही. अनारसा जर तुमचा बिघडला तर तो तेलामध्ये हसतो आणि सगळीकडे पसरतो. या पद्धतीने जर तुम्ही अनारसे केले तर अजिबात तुमचे अनारसे फसणार नाही. आणि याचं पीठ 5 ते 6 महिने आरामात टिकते. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही अनारसे बनवू शकता. आता आपण अनारसे बाहेर काढून घेऊ. अनारसे आपले तळून झालेले आहेत. छान असे हलके फुलके अनारसे झालेले आहेत. जाळी पण बघू शकता तुम्ही, खूप छान अशी जाळी आलेली आहे. एकदम कुरकुरीत झालेले आहेत अनारसे. आतून पण बघू शकता तुम्ही. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.